गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांनी आनंद व्यक्त केला आहे. दूरदर्शन सह्याद्रीला त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे. आपल्या गझलला रसिकांनी भरभरून दाद द्यावी, आपली मराठी गझल पुढे जावी या आशेने आणि याच अपेक्षेने सुरू केलेला हा बावन्न वर्षांचा माझा प्रवास, आयुष्य समृद्ध करणारा प्रवास, आणि आज त्याला मिळालेलं हे एवढं भव्य दिव्य फळ, ज्यांच्या गाण्यांनी जगण्याचं जीवनाचं भरणपोषण केलं, त्या लता दिदींच्या नावाचा हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने मला दिला. यासारखा आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यात दुसरा नाही. आणि हा पुरस्कार, हा सन्मान मी जीवन देणाऱ्या बाबासाहेबांना, गझल देणाऱ्या मराठी गझलचे खलिफा सुरेश भटांना आणि उचंबळून दाद देणाऱ्या रसिकांना अर्पण करतो.